Ahilyanagar तोफखाना भागात नशेड्या टोळीकडून तोडफोड करण्यात आली आहे. तोफखान्यात नवरंग व्यायामशाळाजवळ हनुमान पान सेंटरवर काही नशेड्या टोळीकडून मध्यरात्री पानटपरीवर येऊन शेजारी असलेल्या दगडाने टपरीची तोडफोड केली आहे व तेथे असलेल्या कॅमेऱ्याची सुद्धा नासधूस केली आहे. सकाळी अक्षय सबवन यांनी CCTV पाहिल्यावर त्यांच्या हा सर्व प्रकार लक्षात आला. त्यानंतर त्यांनी तोफखाना पोलीस स्टेशन इथे ही घटना सांगितली, पण पोलिसांकडून अजून काही दखल घेतलेली गेली नाही. या तोडफोडमध्ये काही पोलिसांचे मुले असल्याचे निदर्शनास आले आहे. यामुळे पोलीस तक्रार घेण्यास टाळाटाळ करीत आहेत. असा प्रकार रोज घडत आहे. 2 दिवसापूर्वी सुद्धा रामवाडी येथे काही समाजकंटक यांच्याकडून एका धार्मिक स्थळाचे गेटवर लाथा मारून धुडगूस करत होते. तरी पोलीसकडून रात्रीची गस्त वाढवावी ही मागणी नागरिकांमधून होत आहे. Bureau report, news today 24, Ahilyanagar.